थोडा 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 थोडा. नमस्कार मित्रांनो, मी जयेश गुलाब पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय साखरपुड्याला मेवण्याचा. सर्व लोक निघाले, फोर व्हीलरमध्ये गेले. आता आम्ही पाठवून जातोय बघा, सोबत कोण आहे, समीर भाऊजी आहेत. तर आम्ही केक घेऊन श्रीवर्धनवरून नंतर मग तिकडे गुलद्याला जाणार. चला निघूया. हो मग इथंच खाऊया. हा बघताय आम्ही आता केक घेऊन आलो तिकडून श्रीवर्धनवरून. फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीज. हे बघताय भाऊजी, अजून काय झालंय ना? काय चालू झालाय असा कसा? नाही रे, आम्ही नाही आता. बाबू हा हे बघताय मंडळी, वरिष्ठ मंडळी भावकीतली.
भावकीतली बोला. आम्ही वरिष्ठ.
मग ते वय झालं दोन पोरा. आमचे साडू बाबू. आमचे बाबू इशू. ते ओटी भरण्याचं काम चालू झाली. ओटी भरण्याचं काम चालू आहे इकडे बघताय. चला
साडी हिरवी साडी
ओटी आणि ते साडी, साखरपुड्याची साडी. हा आपले विडे बघा आतमध्ये देवाच्या समोर मांडताना समोर बघताय तुम्ही, विडे मांडतायत साखरपुड्याचे. बरं आहेत ना? साडू साडू मिळाले.
नमस्कार.
या या.
नवरी आता साखरपुड्याची साडी घालायला गेलेली आहे, नेसायला गेलेली आहे. हां, डेकोरेशन घेऊ आता, घेऊ. जेव्हा पहिले साखरपुडे व्हायचे ना, ते असे घरातच व्हायचे, पसंती साखरपुडे. आणि आत्ताच फॅशन झाले बाहेर साखरपुडा वगैरे करायची अंगण्यात. तर परत पुनरावृत्ती ते देवाच्या समोर साखरपुड्याचे विडे मांडलेले आहेत आणि नंतर मग आपण आता बाहेर एंगेजमेंट रिंग सेरेमनी बाहेर करू, पण जो आपला देवाचा जो असतो विडे वगैरे ते इथे करणार होता.
आज आपल्या इथं बापन ग्रामस्थ मंडळ आणि गुलदे ग्रामस्थ मंडळ आपण साखरपुड्यासाठी बसलेलो आहे. मुलगा आहे नूतन दिलीप गंगाजी जाबरे, तशीच आरती कृष्णा देवजी आडगावले. आज आपल्या इथं बापनगावचे लोक आले, त्यांचे मी पहिले आभार मानतो. आणि बापुली ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि आलेले त्यांच्यासोबत महिला मंडळ आणि आमचे गुलदे गावचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार हे सर्व उपस्थित आहेत. आणि आता आपण साखरपुड्याची ज्यांना बोलले त्यांच्या सुरुवात करू.
पूजा करणार तिथे का?
पूजा हा अंगठीची ना.
पूजा करणार ना तिथे? थांबा.
पहिला नाही
आमटी द्या.
उजवा पाय टाक,
काय आणलंय?
उजवा पहिला पाय टाक.
अहो, आजच होतं का? आम्ही आजच आलो काय? बेडा बर्फी काय आलं तुमचं आणा इकडे. ते वाचायचं नंतर.
नाही या ना इथं ठेवायला
हा. निवड दाखवायचं असतं ते.
उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
आवाज केला पाहिजे सर्वांना.
मी कुमार नूतन दिलीप जाबरे, वयवर्ष 28, राहणार पापवन, तालुका श्रीवर्धन. मी कैलासवासी दिलीप गंगाजी जाबरे यांचा मुलगा असून माझे शिक्षण 12th झालेले आहे पर्यंत झाले असून माझे लग्न कैलासवासी कृष्णा देवजी आडगावले, राहणार गुलदे यांची मुलगी आरती कृष्णा आडगावले हिच्याबरोबर 9/5/2025 रोजी होणार आहे. तर या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आत्ता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बाधक ठरेल असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही, असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही.
या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेल व मला ते बंधनकारक राहील. सदर प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेल. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्या दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
तुला मान्य आहे नाही सर्व?
या.
क्या? पहिल्यांदा
आवाज
मी कुमारी आरती कृष्णा अडगावले, वय वर्ष 28, राहणारी गुलधे, तालुका श्रीवर्धन, कैलासवासी कृष्णा देवजी अडगावले यांची मुलगी असून माझे शिक्षण 10वीपर्यंत झाले असून माझे लग्न कैलासवासी दिलीप गंगाजी झाबरे, राहणार बापण, यांचा मुलगा नूतन दिलीप झाबरे यांचे 9/5/2025 रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही, असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
चला. त्याने आडगावला विचारते थांबत आहे टाइम.
पे नाही पाठीमागं मोठे वापस करा.
राईट साईडला पण लिहिलं आहे, वधू आणि वर लिहिलेलं आहे. वधूचे
तुम्ही विचार आधी
आता जो आहे प्रतिज्ञापत्र वाचून आता सही करतात एक मिनिट, नंतर त्याच्यावरती पंचांची सही करणार.
विचारपूस करतो ना, विचारलंच नाही हा, आणि त्याच्याने सगळं घरातल्यांनी झालेला
चुकीचं आहे. आम्ही पसंतीला विचारतो ना सर्व. आम्ही
मेन मुद्द्यावर.
सांगा. हा नाही ना, हे आहे तुझा नक्की असेल तर आताच सांग.
दोघांचंच आहे ना?
हो, नाही तर आम्हाला पुन्हा
त्या दोघांनी एकमेकाशी कसा संसार करायचा तुम्हीच ठरवायचा आहे. हा, तुमचा पण बघायचा आहे, आई वडिलांचा पण बघायचा आहे सर्व ना.
सगळ्यांना बघायचं,
ठीक आहे, चालेल का रे?
काय नाही, आम्ही विचारून झालो.
त्यांना विचारा, त्यांना कोण सांगायचं?
झालं आता विचार.
थांबा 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 जरा, थांबा जरा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा ठेवा आता, आता ठेवा,
दादा तो पण द्या ना, दोन्ही पण द्या, एकदाच मारून देतो.
बांधून सोडा. बस आता.
ते चौकात आणि जा तिकडे.
फोटो घे नवीना, फोटो घे,
बस
कॅमेरा क्लिक.
तुझं आहे ना?
हा पहिलं
फोडा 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 फोडा.
थांब आता
ते फोटो घेते त्याचं पुढचं ते.
दाखवा रे
बस बस जरा.
तोंडावर उडेल नाही तर तो.
गिफ्ट आहे ना, बॅग दिली आहे ना, म्हणून आम्हाला काय माहित काय
घड्याळ आहे, घड्याळ.
हा, गिफ्ट खोला, गिफ्ट खोला. ए गिफ्ट दाखवा, गिफ्ट दाखवा.
गेली मास्की बसलेली इथं.
खाली दिलं रिकामा पाकिट तो
टिक्का होता तो काला.
टेबलच वर घेताय ना?
हो, टेबलच वर घेताय.
टेबल वरती घ्यायचं का?
टायटन वर्ल्ड काय घड्याळ आहे की चॉकलेट आहेत नाही ना?
आरती
बस सगळेजण म्हणताय.
हॅपी बर्थडे बोलतो. टाळ्या वाजवा, टाळ्या.
गुलाब लक्ष द्या बघा बरोबर काय दिसलं पाहिजे. आत्ता नाही दिसलं नंतर दिसेल ना आम्हाला व्हिडिओ मध्ये.
बॉक्स मध्ये बॉक्स ढूंढते रह जाओगे. नको नको ना, नाही बांगड्या आहेत ना. इकडे बघताय लेट आलेले माणसं गणेश,
गणेश.
लेट आलेला माणूस गणेश. सूरज की बाहो में. आणि आता सगळ्यांना भेटवणी देत आहेत. आणि
जीजू.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. रात को पार्टी, रात को पार्टी.
बाटले फोडणे का बोलला?
बाटल्या रात्री बाटल्या तुमच्याकडून ते ना.
कॉंग्रॅच्युलेशन मग करता
जीपे करा, जीपे करा. आणि अशा प्रकारे आपला सर्व एंगेजमेंटचं सेरेमनी झालेली आहे, रिंग वगैरे घालून. आता बघताय सर्व डिश हे बघा साफ करतायत जावई, जावई डिश साफ करतायत बघताय. आणि याच्यानंतर मग आम्ही इथून निघणार. तर अशा प्रकारे आपला एंगेजमेंट झालेला आहे. उद्या हळद आहे आणि आपला इशूचा बर्थडेसुद्धा आहे, त्याचेसुद्धा ब्लॉग येतच राहतील, पण थोडा टाईम लागेल, एडिट करायला टाईम लागतो त्याच्यामुळे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.